आमचा जे डेटा आहे ते आम्ही जे आपले पासपोर्ट डिपार्टमेंट आणि आपले जे विजा देतात त्याच्यासोबत आम्ही माहिती घेत आहे. त्याच्याकडून आतापर्यंत आम आमच्याकडे जवळपास एकशे अकरा लोकांची माहिती आलेली आहे. ते सूचना जे आहे ते मीडियाद्वारे पर्यंत मीडियाद्वारे सुद्धा लोकांकडे पोहोचलेली आहे आणि जे दिवस दिलेले आहे केंद्र शासनाने तेवढ्या दिवसामध्ये त्याने बंधनकारक आहे आपले देशापासून परत त्याच्या देशामध्ये जाणे. तर त्याच्या अनुषंगाने त्या सर्व लोकांना आपण माहिती पोहोचलेली आहे आणि आपल्याकडे एकंदरीत जे डेटा आहे ते आतापर्यंत एकशे अकरापर्यंत गेलेला आहे आणि त्या सर्वांना आपण सूचना दिलेली आहे.
वाढण्याची सूचना आहे का? ही हा आकडा जो आहे तो वाढण्याची सूचना आहे.
हा, याची वाढण्याची शक्यता आहे कारण आमच्याकडे संपूर्ण डेटा अजून आलेला नाही आहे. ते डेटा आमच्याकडे बहुतेक उद्यापर्यंत येऊन जातील आणि त्या सर्व लोकांपर्यंत आम्ही पोहोचू.
सर्वाधिक कशासाठी आलेले आहेत हे पाकिस्तानी नागरिक?
त्यांना काही अल्टिमेटम असणार आहे का?
हे लॉंग व्हिसा आणि कशासाठी आलेले आहेत?
त्यांना काही अल्टिमेटम असणार आहे का? स्वतःहून ते समोर आले पाहिजेत का?
नाही, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे विजा त्यांनी घेतलेला आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहे. काही टुरिस्ट म्हणून आहे, काही जे आहे ते काही इलाज करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते, त्याचे वेगवेगळे प्रकारचे आहे. पण तरी जे काही प्रकार असेल केंद्र शासनाची डायरेक्ट सूचना आहे तर त्याच्या अनुषंगाने कारवाई होते.
लॉंग व्हिसा लॉंग.
स्वतःहून समोर येण्यासाठी स्वतःहून समोर ते येण्यासाठी काय अल्टिमेटम त्यांना असणार आहे का? आपण त्यांच्याशी प्रयत्न करतो.
तेव्हा केंद्र शासनाने जे डायरेक्शन दिलेलं आहे ना त्याची एक्झॅक्ट अंमलबजावणी होते.
सर, एकशे अकरा जे आहे त्याच्यात लॉंग विजावाले किती आहे, काय त्याची माहिती आपण घेतली आहे का?
केंद्र शासन देखो, माझ्याकडे त्याचा एक्झॅक्ट नंबर आम्हाला आठवण नाही आहे, पण त्याच्यामध्ये काही लॉंग विजा पण आहे, काही शॉर्ट विजा पण आहे, ज्याच्यामध्ये टुरिझमसाठी पण आहे, रिलिजियस सॉरी हे आपला काय म्हणतो इलाजसाठी सुद्धा काही लोक आलेले आहे. आणि इलाजसाठी जे लोक आलेले आहेत त्यांना माझ्या माहितीप्रमाणे I think एकोणतीस पर्यंतची मुभा आहे, तर त्याच्या अनुषंगाने त्यांनी तातडीने कारवाई करण्यासाठी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.